नमस्कार, मी रंजना पोपटराव गावडे, जिल्हा मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कवठे यमाई. आज आमच्या शाळेमध्ये शिरूर तालुक्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांनी पाचशे रुपये देऊन सायकल बँक हा उपक्रम पूर्ण तालुक्यामध्ये राबवलेला आहे. त्या उपक्रमातून आमच्या शाळेमध्ये आठ सायकलींचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. असाच उपक्रम सर्व गावातील ग्रामस्थांनी, व्यवस्थापन समिती, माजी विद्यार्थी यांनी राबवावा असं आम्हाला वाटतं. धन्यवाद.